ऐका परमेश्वरा शनिदेवा तुमची कहाणी. आटपाट नगर होतं. तिथं एक गरीब ब्राह्मण राहत होता. त्याला तीन सुना होत्या. तो आपला रोज सकाळी लवकर उठून आपली दिनचर्या आवरून आपल्या लेकी सुनांना घेऊन शेतावर जात असे आणि धाकट्या सुनेला मात्र आपला तो घरी ठेवत असे. याप्रमाणे आपल्या नित्य नेमाप्रमाणे शेतावर गेला. जाताना घरी सुनेला सांगितले, मुली, आज शनिवार आहे. माडीवर जा, घागरी मडक्यांमध्ये काही दाणे पहा, थोडेसे काढ, दळून त्याच्या भाकरी कर, केनू कुरडईची भाजी कर, तेरड्याचं बी वाटून ठेव. सुनेने म्हटलं, बरं चालेल. माडीवर दाणे पाहू लागली. अर्ध्या भाकरीपुरते दाणे निघाले. तेवढेच तिने दळले. त्याच्या लहान लहान भाकऱ्या केल्या. केनू कुरडईची भाजी केली. तेरड्या टाकळ्याचं बी वाटलं आणि सासू सासऱ्यांची वाट पाहत बसली. इतक्यात तिथे shanidev कुष्ट्याचं रूप घेऊन आले आणि तिला म्हणाले, बाई बाई, माझं सर्व अंग ठणकत आहे. माझ्या अंगाला तेल लाव आणि गरम पाण्याने आंघोळ घाल. ती घरात गेली. चार तेलाचे थेंब घेतले. त्यांच्या अंगाला तेल लावलं. वाटलेलं बी लावून गरम पाण्याने आंघोळ घातली आणि भाकरी खाऊ घातली. त्यांचा आत्मा थंड केला. तसा कुष्ट्यानं तिला आशीर्वाद दिला तो काय, तुला काही कमी पडणार नाही म्हणून. असे म्हणून तो निघून गेला. आपलं उष्ट वळचणीला खोचलं. shanidev अदृश्य झाले. काही वेळानं घरी सासू सासरे, दिरा जावा आल्या. त्यांनी सर्व तयारी उत्तम पाहिली आणि ते समाधानी झाले. आपल्या घरात तर काही नव्हतं, हे असंच कशाने आलं म्हणून त्यांना आश्चर्य वाटू लागलं. दुसऱ्या शनिवारी ब्राह्मणाने आपल्या दुसऱ्या सुनेला घरी ठेवले आणि सगळे माणसं घेऊन तो शेतावर गेला. शनिदेवांनी मागच्यासारखं कुष्ट्याचं रूप घेतलं आणि ब्राह्मणाच्या घरी आले. मागच्यासारखंच ते त्या बाईला म्हणू लागले की, बाई बाई, अगं माझं सगळं अंग दुखतंय, मला थोडं तेल लाव आणि न्हाऊ घाल. ब्राह्मणाची सून घरी होती. ती त्यांच्याशी बोलू लागली, बाबा, आम्ही काय करावं, आमच्याजवळ काही नाही. देव म्हणाले, अगं जे असेल त्यातलंच थोडं मला दे. ब्राह्मणाची सून म्हणाली, आमच्याजवळ काही नाही. shanidev रागावून तिथून निघून गेले. ब्राह्मणाची सून माडीवर गेली. हंडी मडकी पाहू लागली. तिला काही सापडलं नाही. संध्याकाळ झाली. सासू सासरे घरी आले. सर्व तयारी पाहू लागले तो त्यांना काहीच दिसेना. मग सुनेला राग भरले. सुनेनी झालेली हकीकत सांगितली. पुढे आला तिसरा शनिवार. ब्राह्मणाने तिसऱ्या सुनेला घरी ठेवलं. जेवणाची तयारी चांगली कर असे म्हणून सांगितले. आपण उठून सर्वांना घेऊन तो शेतावर निघून गेला. इकडे मागच्यासारखेच झाले. shanidev आले. ब्राह्मणाच्या सुनेला म्हणाले, अगं तेल लाव म्हणून म्हणू लागले.
तिनं दुसऱ्या जावेसारखा जबाब दिला. देवांनी तिला पूर्वीसारखा शाप दिला आणि आपण अंतर्धान पावले. पुढे काय झालं? काही वेळाने सासू सासरे घरी आले आणि जेवणाची तयारी पाहू लागले. तो तिथे काहीच दिसेना. मग त्यांनी सुनेला विचारलं. मागच्यासारखीच हकीकत सुनेने त्यांना सांगितली आणि सगळ्यांना उपवास घडला. मनात फार त्यांना दुःख झाले. पुढे चौथा शनिवार आला. ब्राह्मणाने आपल्या धाकट्या सुनेला घरी ठेवले आणि पहिल्यासारखीच आज्ञा केली आणि आपण सर्वजण निघून शेतावर गेले. इकडे शनिदेवांनी काय केले, कुष्ठ्याचे रूप घेतले आणि ब्राह्मणांच्या घरी आले आणि ते तिला म्हणू लागले, बाई बाई, अगं माझं अंग ठणकत आहे, त्याला थोडं तेल लाव आणि अंघोळ घाल. तिने बरं म्हटलं आणि अंगाला तेल लावलं, गरम पाण्याने अंघोळ घातली, भाजी भाकर खायला दिली. त्यांचा आत्मा थंड झाला. देवांनी तिला आशीर्वाद दिला, असाच तुझा आत्मा देव थंड करील म्हणून ते निघून गेले. आपलं उष्ट वळचणीला खोचलं आणि आपण अंतर्धान पावले. पुढं ब्राह्मणाची सून माडीवर गेली, हंडी मडकी पाहू लागली. डाळ दाणा दृष्टीस पडला, तो काढला. तिनं चांगला स्वयंपाक केला आणि सासू सासऱ्यांची वाट पाहत बसली. इतक्यात सासू सासरे तिथे आले आणि सुनेला विचारू लागले, आज तू काय केलं आहेस? सुनेनं सांगितलं, मी आज सगळ्या प्रकारची तयारी केली आहे. जेवायला बाजरीची भाकरी आहे, केनी कुरडूची भाजी आहे. सासू सासऱ्यांना आनंद झाला. आपल्या घरात तर काही नव्हतं, मग इतकं सामान आणलंस कुठून? म्हणून तिला विचारलं. तिने कुष्ट्याची हकीकत सांगितली आणि दिलेला आशीर्वाद सांगितला. सासऱ्याला खूप आनंद झाला. इतक्यात काय चमत्कार झाला. सासऱ्यांची दृष्टी वळचणीकडे गेली. तिथं काही खोचलेलं दृष्टीस पडलं. त्यांनी ते सोडून पाहिलं तो पत्रावळीवर हिरे मोती दृष्टीस पडले. सुनेला दाखवले. याच पत्रावळीवर तो कुष्टी जेवला म्हणून तिनं सासऱ्याला सांगितलं. देवाने मुलीला दर्शन दिलं. पुढं दुसऱ्या सुनांस हकीकत विचारली. त्यांनी दोन वेळा आला होता म्हणून सांगितलं. आम्ही त्याला काही दिलं नाही म्हणून त्याला राग आला. नंतर त्यानं तुमच्याजवळ काहीच नसेल म्हणून सांगितलं आणि त्याच दिवशी हंडामडक्यात दाणे नाहीसे झाले म्हणून दोन शनिवार आपल्याला उपवास घडला. पुढे सासू सासऱ्यांनी शनिदेवांची प्रार्थना केली आणि मुलीला आशीर्वाद दिला व नेहमी शनिदेवाची पूजा करू लागले. जसे शनिदेव त्यांना प्रसन्न झाले तसे तुम्हा आम्हास हो. ही साठा उत्तराची कहाणी सुफळ संपूर्ण. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. Thank you.